लालपुलिया परिसरात धावत्या कारला अचानक आग, चालक थोडक्यात बचावला. वणी यवतमाळ मार्गावरील लालपुलिया परिसरात शनिवारी रात्री एक धावती कार अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. रात्री सुमारे 10 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने चालक प्रसंगावधान राखत वेळीच बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. प्राप्त माहितीनुसार दामलेनगर येथील श्याम दुर्गे यांची Fiat Linea MH 01 AL 5833 car चालक विलास बिंबलवार चालवत होता. अचानक कारच्या बोनटमधून धूर निघताना दिसताच चालकाने तत्काळ वाहन थांबवले आणि बाहेर पडताच कारने पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच वणी नगर परिषदेच्या फायर ब्रिगेड पथकाने घटनास्थळी धाव घेत पाण्याच्या फवाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. तोपर्यंत कारचा पुढील भाग पूर्णतः जळून खाक झाला होता. प्राथमिक अंदाजानुसार वायरिंग शॉर्ट सर्किट किंवा इंजिन ओव्हरहीट झाल्याने ही आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे.